नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत खास महाराष्ट्राचा पारंपरिक स्नॅक्स अळूवडी किंवा धोप्याची पाने. अळूवडी ही अळूच्या पानांमध्ये भरलेल्या मसालेदार बेसनाचे मिश्रण आहे आणि ही तळून किंवा आपण उकडून पण खाऊ शकतो. तर चला मग बघूया यासाठी लागणारे साहित्य. तर साहित्यामध्ये मी घेतलेले आहे तिखट, मीठ, हळद, जिरे, लिंबू, गरम मसाला अगदी थोडा, धने पावडर, ओवा, आलं लसण पेस्ट, 2 वाट्या बेसन, पाऊण वाटी तांदळाचं पीठ, कोथिंबीर आणि अळूची पाने. बघू शकता अळूची पाने इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्या जाड देठ पण काढून घेतलेले आहे. चला तर मग आपण अळूच्या पानांना लावण्यासाठी मसालेदार बेसनाचं मिश्रण तयार करून घेऊ. इथे मी एका भांड्यामध्ये 2 1.75 वाट्या बेसन टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, थोडं जास्तच घेतलेलं आहे मी इथे, आणि 1.5 चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे. हळद, धने पावडर, थोडा गरम मसाला, अगदी थोडा, जिरं, आलं लसण पेस्ट, मीठ. बघा चवीनुसार मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. ओवा असं हाताने क्रश करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, भरपूर मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये मी लिंबूचा रस पिळून घेते. मी एका लिंबूचा रस इथे पिळून घेतलेला आहे. तुम्ही चिंचेचा कोळ पण घालू शकता, पण मी इथे लिंबूचा वापर केलेला आहे. अगदी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. बघू शकता, आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. असं चालून चालून आपल्याला व्यवस्थित याच्या गुठळ्या नाही पडल्या पाहिजे, मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण एकजीव करून घेत आहे. या प्रकारे मी इथे हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता कसं हलवून हलवून याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. या प्रकारे आपल्याला अळूच्या पानांना लावण्यासाठी मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता मी इथे अळूचं पान बघू शकता, मी आधीच सांगितलं आहे, डेट मी सर्व काढून घेतलेले होते. असं पान आपल्याला उलटं करून ठेवायचं आहे आणि त्यावर हे मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने मी इथे हे मिश्रण लावून घेत आहे. बघू शकता पानाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित.
एकसारखं आपलं मिश्रण लावून झालेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. आता हे आपण यावर दुसरं पान ठेवून घेतलेलं आहे आणि त्याला आपण याच प्रकारे आपण असं मिश्रण लावून घेऊ. व्यवस्थित सर्व पानाला मिश्रण लावून घ्यायचं आहे. सर्वीकडून आपल्याला मिश्रणाने कव्हर करायचं आहे. याच प्रकारे मी पुन्हा तिसरं पण पान याच्यावर ठेवून घेतलेलं आहे. छान लेयर्स येतात असं ठेवून घेतल्याने 2-3 पानं आपण ठेवू शकतो, याच्यावर काही प्रॉब्लेम नाही. छान आपल्या अळूवडीला लेयर्स पडतात. बघू शकता मी इथे व्यवस्थित याला पण असं मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता आपण याला फोल्ड करून घेऊ. बघा मी जसं फोल्ड करते आहे तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे आणि यावर मिश्रण असं लावत जायचं आहे. या पण बाजूने मी याला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याला पण मिश्रण लावून घेत आहे. त्याच प्रकारे सर्व बाजू आपल्याला अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे. फक्त खालची एक बाजू आपल्याला सोडून द्यायची आहे आणि आता याचा असा रोल करायचा आहे. बघू शकता मी दाखवत आहे त्याप्रमाणे याचा आपण रोल करून घेऊ. व्यवस्थित असं याचा रोल करून घ्यायचा आहे आणि यावर आपण थोडं हलकं हलकं असं बेसनाचं मिश्रण लावून घेऊ. बघू शकता इथे आपला अळूवडीचा रोल बनून तयार आहे. व्यवस्थित आपला रोल इथे तयार झालेला आहे. आता आपण याला वाफ काढायला ठेवू. बघू शकता मी एका इडली पात्रामध्ये इथे असं पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये रिंग टाकलेली आहे. पाणी पण टाकून घेते आहे यावर. भांड्यामध्ये 2 ते 2.5 ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आतमध्ये रिंग ठेवलेली आहे. आता यामध्ये मी एक भाताचा डब्बा ठेवते आहे कुकरचा आणि त्याला व्यवस्थित आतमधून तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये ती अळूवडी आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे आणि 15 ते 20 मिनिटं आपण याला वाफ काढून घेऊ. 15 ते 20 मिनिटं छान मी याला आता वाफ काढून घेणार आहे हाय टू मीडियम फ्लेमवर. बघू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर आपली अळूवडी शिजून तयार आहे. आता आपण याचे पातळ पातळ काप करून घेऊ. असे पातळ आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहे. बघू शकता सर्व काप मी करून घेतलेले आहे. तेलही आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे अळूवडी तळून घेऊ. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला या प्रकारे अळूवडी छान तळून घ्यायची आहे. खूप हाय फ्लेम आपल्याला ठेवायची नाही आहे, नाहीतर बाहेरून अळूवडी आपली जळूही शकते. म्हणून असे मीडियम फ्लेमवर आपल्याला ही छान खरपूस तळून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होते, आपली अळूवडी अगदी खुसखुशीत होते. व्यवस्थित आपल्या अळूवड्या बघू शकता आता तळून तयार आहे. आता आपण याला काढून घेतलेले आहे. बघू शकता आपल्या अळूवडी सर्व करण्यासाठी तयार आहे. बघू शकता याला लेयर्स पण किती छान आलेले आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.